नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. दर महिन्याला एकादशी तिथी येत असते आणि ही एकादशी तिथी वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला उत्पत्ती एकादशी या नावानं ओळखलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व असून एकादशी तिथी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा सेवा केल्यानं भगवान श्री हरी विष्णूंसह माता लक्ष्मीचा देखील कृपा आशीर्वाद आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभतो आणि त्यांच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होतात, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. यासाठीच आपल्याला या उत्पत्ती एकादशीला एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय जाणून घ्यायचा आहे. जो उपाय केल्यानं आपल्या जीवनात जी काही संकट विघ्न बाधा असतील तर ती सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. त्यासाठी आपल्याला या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी संध्याकाळी एक वस्तू घरामध्ये जाळायची आहे, ते आहे एक पान. आता ते कशाचं पान आहे, कशा प्रकारे आपल्याला ते जाळायचं आहे, कोणती सेवा करायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी असतात. मग आजारपण असेल, पैसा टिकत नसेल, ग्रहदोष वास्तुदोष असतील, एखाद्यानं करणी बाधा केली असेल, घरामध्ये सतत होणारे वादविवाद, कलह, भांडणं, साडेसाती यामुळं आपण वैतागलेलो असतो आणि मग ते दूर करण्यासाठी या सर्व संकटातून मुक्त होण्यासाठी आपण अनेक उपाय सेवा करत असतो. असे जर उपाय करत असताना जर आपण काही प्रभावी तिथीला किंवा विशिष्ट तिथीला जर काही उपाय केले तर त्या विशिष्ट तिथीच्या देवी देवतांचा देखील कृपा आशीर्वाद आपल्याला लाभतो आणि आपल्यावरची ही सर्व संकट विघ्न दूर होतात. म्हणूनच आपल्याला या उत्पत्ती एकादशीला आज जो उपाय जाणून घेणार आहोत तर तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे, म्हणजे 6:30 ते 7:30 या दरम्यान हा उपाय करायचा आहे. पण हा उपाय करण्यासाठी आपल्याला जे पान लागणार आहे तर ते आहे पिंपळाच्या झाडाचं पान. हे पिंपळाच्या झाडाचं पान तुम्ही या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी कधीही तोडून आपल्या घरी आणायचं आहे. परंतु पिंपळाच्या झाडाचं पान तोडण्यापूर्वी आपल्याला पिंपळाच्या झाडाची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. पिंपळाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि काळे तीळ टाकायचं आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मीसह अनेक देवी देवतांचा वास असतो आणि त्यामुळेच आपल्याला या पिंपळाच्या झाडाची अगोदर विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर हे जे पाणी आपण या झाडाला अर्पण केलेलं आहे त्यातील थोडंसं पाणी वाचून घरी आणून आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे, जी निगेटिव्हिटी असेल किंवा एखाद्यानं करणी केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. आता हा उपाय तुम्हाला फक्त एकच दिवस करून चालणार नाही, तर दर गुरुवारी तुम्हाला या पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला हे पाणी घरामध्ये आणून शिंपडायचं आहे. त्यानंतर या पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर या पिंपळाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री विष्णूंच्या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला या पिंपळाच्या झाडाला प्रार्थना करायची आहे की मी माझ्या घरावरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर करण्यासाठी या तुझ्या पिंपळाच्या वृक्षाचं एक पान तोडून घेऊन जात आहे, तर माझ्यावरची सर्व संकट, विघ्न दूर करण्यास मदत कर, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहू दे. जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल, मनोकामना असेल, विघ्न असतील तरी तुम्हाला या पिंपळाच्या झाडाला बोलून दाखवायचे आहेत. या पिंपळामध्ये वास करणाऱ्या देवी देवतांना बोलून दाखवायचे आहेत. आणि त्यानंतर एक मोठ्या आकाराचं तुम्हाला एक पिंपळाचा पान तोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला तुळशी मातेजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. देशी गाईच्या तुपाचा दिवा असावा. या दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर तुळशी मातेची पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे, तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुळशीला चुकूनही या दिवशी स्पर्श करायचा नाही, कारण एकादशीला तुळशी मातेचं निर्जला व्रत असतं. त्यानंतर पुन्हा येऊन देवघरासमोर बसायचं आहे. माता लक्ष्मीसमोर, भगवान श्री हरिविष्णूंसमोर देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या पानाचा उपाय करायचा आहे. आता आपण दिवसभरात हे पान कधीही तोडून आणलं तरी देखील चालेल, परंतु हे पान आणल्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने हे पान धुवायचं आहे आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये हे पान देवघरासमोर ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर मग तिन्ही सांजेला हा उपाय करण्यासाठी देवाजवळ दिवा प्रज्वलित केल्यानंतर घ्यायचा आहे. आता हे पान घेतल्यानंतर मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे, तर त्या वस्तू तुम्हाला या पानावरती अगोदर ठेवायच्या आहेत. तर त्यातील जी पहिली जी वस्तू आहे तर ती आहे पिवळी मोहरी. एक ओंजळभर तुम्हाला पिवळी मोहरी या पानावरती ठेवायची आहे. त्याच्यानंतर 4 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा कुठे तुटलेल्या किडलेल्या नसाव्यात अशा लवंगा ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला अजून 2 पानं लागणार आहेत, तर ती पानं आहेत तमालपत्राची पानं, ती देखील कुठेही फाटलेली तुटलेली किडलेली नसावीत. आता फाटलेली किडलेली तुटलेली नसावीत असं मी दरवेळेला का सांगते, तर माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत आणि ज्यावेळेला आपण अखंड फळाची अपेक्षा करत असतो तर त्यावेळेला उपाय करताना देखील आपण अखंड वस्तूंचाच वापर करावा, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं उपायाचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. त्यामुळं आपण कोणतेही उपाय करताना वस्तू अखंड घ्यावी. त्याच्यानंतर ह्या झाल्या 3 वस्तू. आता त्याच्यानंतर जी चौथी वस्तू आहे तर ती म्हणजेच काळे मिरे. आपल्याला 4 काळे मिरे घ्यायचे आहेत. आता तुम्हाला मी ज्या या वस्तू सांगत आहे तर त्या आपल्या स्वयंपाकघरातील मसाल्याच्या डब्यामध्ये तुम्हाला आरामात मिळून जातील. त्यानंतर यावरती अजून एक वस्तू ठेवायची आहे, म्हणजे तो तुरटीचा खडा. त्यानंतर यावर भीमसेनी कापराच्या 4 वड्या ठेवायच्या आहेत. तुम्ही भीमसेनी कापराचा जास्तीत जास्त वापर केला तरी देखील चालेल. भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी पसरलेली असते, नकारात्मकता असते, तर तो शोषून घेण्याचं काम करत असतो आणि माता लक्ष्मी या भीमसेनी कापराच्या सुगंधानं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी शक्य असेल तर दररोज तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर हा अवश्य जाळावा.
त्यानंतर या वस्तू सर्व घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. परत एकदा भगवान श्रीहरी विष्णूंचं, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंच्या बीजमंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा तुम्हाला 108 108 वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला, भगवान श्री विष्णूंना तुमच्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असेल किंवा कोणतंही संकट, विघ्न, काहीही कितीही मोठी अडचण असेल तर ती दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला देवघरासमोर तुम्हाला एकदा एकदा बसवायचं आहे, पाटावरती किंवा आसन करून बसवायचं आहे आणि त्या व्यक्तीवरून 7 वेळा तुम्हाला या वस्तू फिरवायच्या आहेत. ज्याप्रमाणे लहान मुलांची आपण दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे तुम्हाला या वस्तू फिरवायच्या आहेत. अगदी तुमच्या घरामध्ये 6 महिन्याचं, वर्षाचं बाळ असेल तर त्याच्यावरून देखील तुम्ही अशा प्रकारे हे फिरवू शकता, ओवाळू शकता. आणि त्यानंतर देवघरासमोर बसून तुम्हाला या वस्तू जाळायच्या आहेत. माता लक्ष्मीवरून देखील 7 वेळा तुम्हाला हे फिरवायचं आहे. हे करत असताना मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी आणि विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करत राहायची आहे. आणि जास्तीत जास्त तुम्हाला याचा धूर करायचा आहे. भीमसेनी कापराचा अधिक वापर करायचा आहे. त्यानंतर तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या बाहेर यायचं आहे आणि त्यावरून देखील तुम्हाला 7 वेळा घड्याळाच्या काट्याप्रमाणे या ज्या वस्तू पेटवलेल्या आहेत तर त्या फिरवायच्या आहेत. आपल्या घरामध्ये जी काही विघ्न, संकट, बाधा, अडचणी येतात तर त्या सर्व या मुख्य प्रवेशद्वारातून येत असतात. हा उपाय करताना आपले दरवाजे, खिडके सर्व काही तुम्हाला उघडं ठेवायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला ही सेवा करायची आहे. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त हा धूर करायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कितीही मोठी अडचण असेल, विघ्न असेल, आजारपण असेल, दारिद्र्य, दोष, कलह, साडेसाती सर्व काही दूर होऊन तुमच्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे, प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे. आता हे एकदाच तुम्हाला फक्त उत्पत्ती एकादशीला करून चालणार नाही, तर दर महिन्याला विशिष्ट तिथी येत असतात. अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, संकष्टी किंवा एखादा सणवार, तर त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर दर गुरुवारी आणि दर शनिवारी तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये करायचा आहे, जेणेकरून शनीची जी साडेसाती असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. एखाद्याचा विवाह ठरत नसेल तर ते देखील ठरणार आहे. जी काही संकट असतील, बाधा असतील तर ती दूर होतील. फक्त उपाय करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच आपण केलेल्या या उपायाचा आपल्याला फायदा होणार आहे. आणि नुसते उपाय करून चालत नाही, तर त्याला मेहनतीची देखील तितकीच जोड असायला हवी. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.